नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे बांगलादेश येथे झालेल्या हिंसाचाराच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च. सविस्तर वृत्त असे, तालुक्यातील विसरवाडी येथे बांगलादेश येथे झालेल्या हिंसाचाराच्या निषेधार्थ जिल्हा बंदची हाक असताना विसरवाडी तालुक्याचे मुख्य बाजारपेठ असून कोणत्याही व्यापाऱ्याचे नुकसान न होता बाजारपेठ चालू ठेवून सर्वधर्मीय समाजाने आपली अखंड भारताची एकजूट व एकता दाखवत हम सब एक हैचा नारा दिला. यावेळी संपूर्ण दिवसभर विसरवाडी बाजारपेठ सुरळीत चालू होती. संध्याकाळी 6 वाजता बांगलादेश हिंसाचाराच्या निषेधार्थ ग्रामपंचायत चौक, मुख्य बाजारपेठ तसेच मस्जिद गल्ली, कुंभार गल्ली येथून कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी नवापूर तालुक्याचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बकाराम गावित यांच्या मार्गदर्शनाखाली कॅन्डल मार्च काढण्यात आला. तसेच कॅन्डल मार्चमध्ये सर्व समाजाच्या बांधवांनी मोठ्या संख्येने येऊन निषेध नोंदविला. तसेच ग्रामपंचायत चौक येथे बांगलादेशात हिंसाचारात मृत्यू पावलेल्या व्यक्तींना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी उपसरपंच आशिषभाई अग्रवाल, श्री दीपक शेंगदाणे, उद्योजक विजय अग्रवाल, विकेश अग्रवाल, राजूभाऊ अहिरे, संतोष चौधरी, केटी गावित, निलेश जयस्वाल, दादा गावित, मनोज गावित, शिवराम गावित, अमित शेख, जावेद शेख, शब्बीर डायमंड, इद्रिस खटे तसेच समस्त गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी विसरवाडी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क, गणेश सोनवणे, विसरवाडी.